खानापूर तालुक्यात गेली 25 ते 30 वर्ष जिरवाजिरवीचे राजकारण सुरू आहे. खुनशी, द्वेषाच्या आणि सुडाच्या भावनेतून राजकारण पेटले आहे. विरोधी पक्षाच्या लोकांना छळायचे, प्रशासनाचा गैरवापर करायचा, सत्तेचा गैरवापर करायचा, तलाट्यांपासून तहसीलदारांपर्यंत, पोलीस कॉन्स्टेबलपासून पोलीस इन्स्पेक्टरपर्यंत सर्व यंत्रणेचा चुकीचा वापर करायचे काम सुरू आहे, असा आरोप करत जिरवाजिरवीचे राजकारण थांबवण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपला साथ द्या, असे आवाहन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. नागेवाडी जिल्हा परिषद गटाचे भाजपचे उमेदवार सुजाता माने आणि गार्डी पंचायत समिती गणाच्या उमेदवार संगीता जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil, राजू शेठ जानकर, मनोज देवकर, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष संग्राम माने, निलेश पाटील, सागर लोखंडे, प्रकाश इंगळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अत्यंत चुरशीची निवडणूक लढतोय आणि मला विश्वास आहे, खानापूर तालुक्यामध्ये जे सत्ताधाऱ्यांना वाटतंय ते त्यांचे जे गणित आहे ते बिघडवण्याचं काम खानापूर तालुक्यातली जनता करेल. आपल्याच गावातला विचार करा, ग्रामपंचायतचं कार्यालय तक्रार देऊन बंद पडलंय. वेजे गावातली परिस्थिती बघा, मंदिराचं काम गावकऱ्यांनी सुरू केलंय तरी मधूनच एक जण कोणता रस्ता मागतोय, मधूनच, मंदिराच्या मधून. आता हे मंदिर आहे, इथं रस्ता देईल का कोण? अशा लोकांना हे पाठवं घालतायत. हे कसं काय चालत? हे खपवून घेऊ नका तुम्ही लोक. जरी आम्ही इथला आमदार नसलो, आमदारांपेक्षा आम्ही काय कमी पडू दिलं नाही या तालुक्याला. जेव्हा जेव्हा लोक आमच्याकडे आले, निधीचं असेल, कुणाच्या अडचणी असतील, पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसील कार्यालय प्रांत ऑफिसचं काम असेल, जिल्हाधिकारी कार्यालयाचं काम असेल, तर आम्ही ताकदीनं इथल्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभा राहिलो आहे. आणि आज तुम्हाला हा शब्द देतोय, जरी मी आणि वैभवदादा इथला आमदार नसलो तरी तुमच्या केसाला कोणाच्या धक्का लागणार नाही याची जबाबदारी आमची आहे. चुकीच्या पद्धतीनं तुमच्यावरती केस होणार नाही, तुमची पिळवणूक होणार नाही, तुमची छळवणूक होणार नाही.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.